संभाजीनगर येथे मोठा कठीण चीवरदानाचा कार्यक्रम झाला. जेवढ्या संख्येने आपण आज जमलेले आहात इथे, तेवढ्या संख्येने महाराष्ट्राच्या विविध भागामधून कठीण चीवरदान आणि भंते करुणामयी यांचा सत्कार, महाथेरोई पदवी अशा प्रकारचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर इथे बुलढाणा इलेक्शनच्या वेळेला मला वाटतं मी इथे आलो होतो प्रचाराच्या दरम्यान आणि तेव्हा भेट झाली आणि त्याच्यानंतरची ही आता मला वाटतं दुसरी असेल. बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी विविध राज्यामध्ये असतो, महाराष्ट्रामध्ये हल्ली कमी असतो. महाराष्ट्राची जबाबदारी आता संपूर्ण पदाधिकाऱ्यांवरती सोडलेली आहे, कारण ही क्रांतीची भूमी आहे महाराष्ट्र. नागपूरची दीक्षाभूमी इथून काही किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार चांगल्यापैकी आहे. भारतीय बौद्ध महासभा चांगल्यापैकी कार्यरत आहे. महाराष्ट्र भिक्खू संघ, ऑल इंडिया भिक्खू संघ यांचं देखील काम चांगल्या प्रकारे आहे आणि त्यामुळे मी ठरवले की देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जावं आणि तिथे देखील धम्म वाढवावा आणि तशा प्रकारचा प्रयत्न करतो. बुलढाण्यामध्ये धम्म महोत्सवाचं आयोजन आणि त्याला दिलेला आपण प्रतिसाद म्हणून आपलं देखील अभिनंदन करतो की अशा मोठ्या संख्येने तुम्ही इथे हजर असताना मग भारतीय बौद्ध महासभा असेल, भिक्खू संघ असेल, त्यांना देखील हुरूप येतो की मोठ्या संख्येने आपण इथे काम करायला पाहिजे, कारण समाजाला जे देतोय त्यांच्याकडून ती अपेक्षा असते. आज आपण अपेक्षा पूर्ण केली असं मला तरी वाटतं.
या महोत्सवाच्या निर्मितीने धम्मयात्रेचं आयोजन केलं होतं. आज देशामध्ये भंते विनाचार्य अशा प्रकारच्या पदयात्रा काढताय. आकाश लामा देखील दुसऱ्या बाजूनी पदयात्रा, मशाल यात्रा काढताय. मध्यंतरी मला माहिती आहे, त्यांना मराठी काय समजत नसेल, समजता है भंते जी? काफी बिहार से हमारी मिलते हैं का हम लोग से बातचीत होती है. भंतेजींची जेव्हा सुटका झाली तेव्हा मी त्यांना भेटलो त्या दिवशी बिहार पटनामध्ये. 59 दिवस ते तुरुंगामध्ये होते, गुन्हा वगैरे काही नव्हता, लेकिन सरकारच्या मनामध्ये आलं, त्यांना आतमध्ये टाकलं. ही येथील व्यवस्था या देशामधली आहे, त्यांना बेल मिळवून दिला नाही. तो मनामध्ये असलेला त्यांचा अनुभव अशा पदयात्रेच्या मार्फत ते शेअर करताय. मध्यंतरी मध्य प्रदेशमध्ये होते, मध्य प्रदेशच्या अध्यक्षांनी मला सांगितलं, भंते जी बालाघाट में थे, डोंगरे जी ने मुझे बताया, भीमराव जी बहुत बड़ा हम लोग ने सत्कार किया, भंते जी अच्छे बात करते हैं, बोला अच्छे वक्ते हैं, अच्छे प्रबोधनकार है. उसके बाद उन भोपाल में चले गए, इंदौर में उनका प्रोग्राम हो गया. एक बाजू में भंते विनाचार्य है, दूसरे बाजू में आकाश लामा है. जितना जम रहा है उतना मैं भी कर रहा हूं. आणि देशामध्ये चांगल्यापैकी आता धम्माचं वातावरण सुरुवात झालेली आहे. लोकांना देखील गांभीर्य आलेलं आहे. घरामध्ये स्वस्थ बसलो तर पुन्हा आपल्याला त्यातून मार्ग काढण्यासाठी बाबासाहेब येणार नाही, म्हणून लोक देखील रस्त्यावरती आहे. अशा प्रकारच्या सभा मिटिंगा धम्मयात्रेच्या माध्यमातून हजारोच्या संख्येने आज लोक येतात. जे मी आज इथे अनुभवतोय बुलढाण्यामध्ये या मैदानामध्ये, तेच मी सकाळी संभाजीनगरमध्ये मिलिंद कॉलेजच्या पटांगणामध्ये बघितलं. पटांगण कमी पडलं, 15,000 लोक होते असे पोलिसांनी मला आकडा दिला. कारण लोक जागृत झालेली आहेत, समजतायत की बाबासाहेबांची क्रांती दाबण्याचा प्रयत्न या देशामध्ये होतोय. म्हणून अशा सभा संमेलनांना मोठ्या संख्येने लोक येत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे, उत्साहजनक आहे, प्रेरणादायक आहे. कारण बाबासाहेबांची आखरी क्रांती होती, जीवनाची आखरी क्रांती बाबासाहेबांनी केली आणि क्रांतीचं सर्कल बाबासाहेबांनी कंप्लीट केलं, पूर्णत्वास नेलं. 27 पासून मार्चच्या 14 तळ्यापासून सुरुवात केली. आम्हाला देखील पाणी प्रशासन करण्याचा अधिकार आहे, ज्याला आत्ताच्या भाषेमध्ये ह्युमन राईट्स म्हणता येईल, मानवतेचा अधिकार, तो आम्हाला मिळाला पाहिजे. हे बाबासाहेबांचं साधं म्हणणं होतं. ते करत असताना बाबासाहेबांनी कायदे भंग केलेला नाही हे लक्षात घ्या. जर ब्रिटिश राज्यामध्ये तसा ठराव पास करून बाबासाहेबांचे सहकारी SK भोले जे भंडारी समाजाचे, त्यांनी ठराव पास करून जे सार्वजनिक स्थळ आहेत ते प्राणी प्रशासन करण्याचा अस्पृश्यांना अधिकार आहे, तो बाबासाहेबांनी फक्त अंमलात आणला. ह्या देशातलं दुर्दैव आहे ज्यांनी मिठाचा सत्याग्रह केला, ज्यांनी कायदे भंग केला, कायद्याचा उल्लंघन केलं, त्यांना प्रसिद्धी, मिठाला प्रसिद्धी मिळाली पण पाण्याला प्रसिद्धी मिळाली नाही. हे दुर्दैव आहे. हेतून बाबासाहेबांनी सामाजिक चळवळी सुरू केल्या.
मग शैक्षणिक चळवळ असेल, राजकीय चळवळ, कामगार पक्षाची चळवळ, बाबासाहेबांचा जो आलेख बघितला, जीवनाचा आलेख, समाजासाठी कार्य करण्याचा जो आलेख बघितला, ज्याला 100 वर्ष होऊन गेली, त्या मूकनायकापासून बाबासाहेबांनी सुरुवात केली.
करतो तुम्हाला 10 मिनिटात, 10-15 मिनिटात.
समाजासाठी साप्ताहिक काढलं, ज्याचं नाव ठेवलं मूकनायक, ज्याला बोलता येत नाही, ज्या समाजाला एक्सप्रेशन नाही, आपल्या व्यथा मांडू शकत नाही, तो मूकनायक. त्या समाजाचा नायक म्हणजे मूकनायक. टप्प्याटप्प्याने बाबासाहेब समाजाला पुढे घेऊन जात आहेत. जेव्हा एका टप्प्यावरती बाबासाहेब येतात तेव्हा धर्मांतराची घोषणा होते. 13 ऑक्टोबरला नाशिक येवल्यामध्ये मी होतो, भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम होता. येवला भूमी हे आपल्यासाठी ऐतिहासिक स्थळ आहे, प्रेरणेचं स्रोत आहे. 13 ऑक्टोबर 1935 ला बाबासाहेबांनी घोषणा केली, मी हिंदू धर्मात जन्मलो, हिंदू धर्मात मरणार नाही. हे घोषणा नंतर 14 ऑक्टोबर 1956 ला दीक्षाभूमीवरती त्यांनी कंप्लीट केली. जीवनाची आखरी क्रांती, आणि या क्रांतीच्या मधून धम्मचक्र बाबासाहेबांनी निर्माण केला. आज तो धम्मचक्र देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला. आज तेच धम्मचक्र घेऊन भारतीय बौद्ध महासभा, अनेक संघटना, भिक्खू संघ बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करतो. धम्माबद्दल बाबासाहेबांना किती लगन होती, बाबासाहेबांचा ओढा धम्माकडे कसा होता ह्याची अनेक उदाहरणं आहेत. दीक्षाभूमीचा धम्म परिवर्तनचा कार्यक्रम झाल्यानंतर काही पत्रकारांनी बाबासाहेबांना विचारलं, आता पुढचं नियोजन आपलं कसं असेल बाबासाहेब?
नाही तर नाही बोलू शकत.
आपण काय करणार, राजनीतीमध्ये काय करणार, समाजनीतीमध्ये काय करणार? तेव्हा बाबासाहेबांनी लगेच उत्तर दिलेलं आहे की माझं जे उरलेलं आयुष्य आहे ते बुद्ध धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी घालवीन. एवढी लगन, एवढी आस्था धम्माबद्दल बाबासाहेबांना होती, परंतु दुर्दैव आहे आपलं, बाबासाहेब आपल्यामध्ये जास्त दिवस राहिले नाही. 51 आणि 52 दिवसामध्ये बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण झालेला. मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी पंजाबमध्ये असताना लोकांशी संवाद साधत असताना तेव्हा पंजाबवासियांनी आम्हाला सांगण्यात आलं, बाबासाहेब 1952च्या साली त्या पंजाबमध्ये गेले होतो. 38, 39ला पहिल्यांदा गेल्यानंतर 52 मध्ये गेले. त्या बाबासाहेबांनी संपूर्ण सामाजिक स्ट्रक्चर या पंजाबचं कसं असावं याबद्दलचं मार्गदर्शन केलं. आणि नंतर पंजाबवासियांना सांगण्यात आलं की थोड़े ही समय में मैं फिर से आऊंगा और बड़ी घोषणा यहां करूंगा इस पंजाब में. परंतु ते घडलं नाही, बाबासाहेब तिथे पोहोचू शकले नाही, बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. म्हणून पंजाबमध्ये जेवढी धम्म चळवळ पाहिजे तेवढी सुरुवात नाही. परंतु बाबासाहेबांना मानणाऱ्यांची संख्या 36% आहे. मग ते रविदासी असेल आणि वाल्मिकी असेल, या दोघांची संख्या 36% आहे. ज्याचा उल्लेख केला धम्म यात्रेचा, धम्म येणाऱ्या उत्तर प्रदेशमध्ये नोव्हेंबरमध्ये 25 नोव्हेंबर पासून मेरठ या ठिकाणापासून धम्मयात्रेची सुरुवात होईल आणि 700 किलोमीटर ही धम्मयात्रा भारतीय बौद्ध महासभा चालवेल. 7 जिल्हे कव्हर करेल, लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न करेल. एका वेळेला 200 भिक्खू या पदयात्रेमध्ये येतील आणि लोक आपल्या आपल्या जिल्ह्यापर्यंत त्याचं स्वागत करतील.
ही आज जागृती आहे. गुजरातचं उदाहरण देतो. गुजरातमध्ये देखील अशाच प्रकारचा प्रयत्न, अशाच प्रकारचा कार्यक्रम सौराष्ट्रमध्ये होतोय. गुजरातची जनता आता जाग उठली. बाबासाहेबांशिवाय नाही, धम्माशिवाय आम्हाला दुसरा रास्ता नाही. म्हणून गुजरातमध्ये 10 दिवसाची धम्मयात्रा नोव्हेंबरमध्ये पुन्हा सुरू होत आहे. अशा प्रकारे धम्म घेऊन आपण चाललेलो आहोत. आणि हे करत असताना आम्ही कोणावरती टीका टिप्पणी करत नाही. पूर्वी आम्हाला कशा प्रकारची वागणूक मिळाली, आमच्याबद्दल काय बर्ताव झाला, त्याच्यापेक्षा या देशाची प्रतिमा बदलणं हे आपलं काम. जे आज मला विसंगती या देशामध्ये दिसते, विषमता भरलेली आहे. एक समूह दुसऱ्या समूहाला एका ज्या अँगलने बघतो तो अँगल भावचारण्याचा नाही आहे, समतेचा नाही आहे, विषमतेचा आहे. बौद्ध धम्म हा समता शिकवतो, विषमतेला विरोध करतो, न्यायाची सत्याची बाजू घेतो, समाजामध्ये भाईचारा निर्माण करतो. हे प्रतिमा या देशामध्ये आणणं खरं म्हणजे गरजेचं आहे. बुद्धाचा धम्म या देशातून लुप्त झाल्यानंतर ज्या ज्या देशामध्ये आज बुद्ध धम्म गेला, ज्या ज्या देशाने बुद्ध धम्म आपणाला, आज जगामध्ये 17-18 असे देश आहेत की ज्या देशाचा धम्म हा बौद्ध धम्म आहे.
ते देशामध्ये आज अमन आणि शांती आहे, प्रगतिशील राष्ट्र झालेली आहेत. परंतु जी भूमी बुद्धाची जन्मभूमी, कर्मभूमी यांनी बुद्धाने जगाला ज्याचे विचार दिले ते आज आम्ही मागे आहोत, याचा देखील विचार व्हायला पाहिजे. म्हणून जास्त वेळ न घेता, जर लवकर आलो असतो तर जास्त संवाद आपल्याशी साधला असता, जास्त प्रबोधन केलं असतं, जास्त विषयावरती मी माझी बाजू मांडली असती. परंतु मगाशी सुरुवात करण्यामुळे समय का अभाव है और फिर से मुझे मुंबई लौटना है. उद्या पुन्हा एकदा दुपारच्या नंतर मला दौऱ्यावरती निघायचं आहे. म्हणून आपल्या भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा दोन्ही दक्षिण आणि उत्तर यांना मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. एक चांगल्या कार्यक्रमाचं, बौद्ध उत्सवाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सुंदरसा असा कार्यक्रम आपण इथे उपस्थित केला. भंते विनाचार्य आहेत, भंते बी संघपालजी आहेत, त्यांचं देखील प्रबोधन होण्याचं आहे. आपण त्याचं प्रबोधन ऐकावं असे विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.